नमस्कार. चला तर मग सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ अपलोड करते. माझा जरा घसा खराब झालेला आहे, कारण काल दिवसभर पावसात भिजलेलो होतो. <clears throat> तर ऐका ना, आपण करतोय व्हेज खिमा, सोयाबीन खिमा. म्हणजे सोयाबीन मी एक वेळा वॉश करून घेतले आणि दु दुसऱ्यांदा पाणी टाकून दहा मिनटं पंधरा वीस मिनटासाठी पाण्यात भिजत ठेवले. तोपर्यंत कांदा चॉप केला, बारीक अद्रक चॉप केलं. एकदम बारीक करायचं आहे अद्रक, किसायचं नाही आहे, फक्त चॉप करायचं आहे, त्याचा फ्लेवर छान येतो. आणि कढईमध्ये तेल गरम केलं, जेवढं तेल त्यापेक्षा थोडंसं जास्त तूप टाकलेलं आहे. गावरानी तूप आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पूर्ण तेलातही करू शकता भाजी. नेहमीची फोडणी, जिरं, मोहरी, अद्रकचे जे आपण बारीक तुकडे केलेले होते ना काप, ते परतायचे आणि नंतर कांदा करायचा. कांदा मी पातळ कापलेला आहे इथं उभा, तुम्ही बारीकही कापू शकता. गोल्डन होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा. आणि तो कांदा परतूस तर मी एका बाजूला टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला होता. तर कांदा आपला छान गुलाबी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ते मिश्रण टाकून घेऊ मस्त, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण. <coughs> माझा जसं जरा घसा खराब झालेला आहे, तुम्हाला म्हटलं ना कामासाठी आपण बाहेर फिरतोय, सध्या नवीन काम चालू करतोय. तर असो, मिश्रण त्याच्यात टाकलं टोमॅटोचं की छान टोमॅटोचा कच्चापणा जाऊस तर परतून घ्यायचं मस्त तेल सुटेपर्यंत. ते परतून होईल कमी गॅस करून, तोपर्यंत आपण काय करायचं, जे भिजवलेले सोयाबीन होते ना ते छान कडक पिळून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सरमध्ये एक दोन मिनटात होतात ते, एकदम असं पूर्ण बारीक पण नाही करायचं आहे आपल्याला, थोडासा रवाळ किस होतो त्याचा, तसं करून घ्यायचा भुगा. आणि ते बारीक होऊस तर आपल्या इकडे टोमॅटो पण छान परतून झालेला आहे, तेल सुटून गेलेलं होतं त्याला छान. मग त्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड केले, त्याच्यामध्ये लाल तिखट, धने जिरे पूड, हळद आणि थोडासा कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी इथं, कारण गरम मसाला एक छोटी चमची भरून टाकलेला आहे ह्याच्यात, फ्लेवरपुरता फक्त. आणि मग काय मस्त मसाले परतून घ्यायचे छान. तर थोडेसे कोरडे वाटायला लागले किंवा खाली जळायला लागले तर पाणी ॲड करायचं थोडंसं. मी इथं अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, कारण मसाल्यांचा कच्चेपणा निघूस तर आपल्याला छान ते परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. मस्त ड्राय परतून झाले, छान तेल सुटलं की त्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे हॉटेल टेस्ट येण्यासाठी मी इथं एक कप साय घेतलेली आहे. म्हणजे सकाळी जे दूध येतं ना त्या दुधाची पण आणि दुपारच्या <laughs> संध्याकाळच्या दुधाची पण, असं दोन टाईमची साय टाकलेली आहे. एक वाटी फुल भरून साय टाकलेली आहे मी इथं. साय त्या मिश्रणात मस्त हे करून घ्यायची, फेटून घ्यायची. तुम्ही फ्रेश क्रीम वगैरे जे रेडीमेड मिळते ते पण टाकू शकता किंवा घरी साठवलेली साय पण टाकू शकता. फ्रीजमध्ये असेल ना तर त्याला वास येत नाही. फ्रीजच्या बाहेरची साय असेल ना तर ती फक्त एका टायमाचीच वापरायची. आणि छान खमंग परतून घ्यायचं तेल सुटेसपर्यंत. तुम्हाला दिसत असेल इथं बघा, आज कडेने पूर्ण तेल सुटायला लागलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपण हे बारीक केलेला खिमा, सोयाबीनचा खिमा परतून घ्यायचा आहे.
खिमा छान मस्त परतून घ्यायचा, पूर्ण मसाले एकजीव होईसपर्यंत छान मंद आचेवर परतून घ्यायचं. त्याच्यावर छान कोथिंबीर टाकायची आणि एक दणकून वाफ काढायची. बहुतेक जणांना कोरडा खिमा पण आवडतो. आता हा कोरडा आहे तर याच्यामध्ये काय थोडंसं पाणी टाकून पातळ पण करू आपण नंतर त्याला. पण हा कोरडा खिमा आहे ना, पराठे, भाकरी म्हणजे त्याच्यासोबत सोयाबीनची चटणी म्हणून एक नंबर लागतो कोरड्या भाकरींबरोबर किंवा कोरड्या भाता वरण भातामध्ये कालवून खाण्यासाठी म्हणून एकदम छान लागतो. अशी एक वाफ काढली आणि इथं मी मीठ टाकायचं विसरलेली होती. मग काय परतून झाल्यानंतर म्हटलं सुगंध काय येत नाही आहे भाजीचा. मग काय चवीप्रमाणे मीठ टाकायचं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ टाका. आवडीप्रमाणे म्हणजे कोणी कमी खातं कोणी खारट खातं त्या हिशोबाने थोडंसं मीठ टाकलं मी आणि छान परतून घेतलं. आणि आपल्याला पावासोबत खायची होती ना, म्हणून मग काय एक कप पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेतलं आणि परत वाफे शिजू दिलं पाच दहा मिनटं. गॅस कमी करून द्यायचं, एकदम मंद आचेवर ते आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे किंवा ऑलरेडी तो म्हणजे सॉफ्ट असतो, त्याला शिजायला असं काही खूप वेळ लागत नाही, पण तरी एक पाच मिनटं कमी गॅसवर वाफ काढली ना तर छान मस्त असं बघा आपली भाजी कशी छान चमचमीत दिसते, सुगंध आणि मसाले एकत्र होऊन जातात त्याच्यामध्ये, कारण प्रॉपर सोयाबीनला असं काही चव नसते, तर त्याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी तेवढा वेळ तर लागतोच, नाहीतर मग ते टेस्ट नाही येत, मसाला वेगळा आणि सोयाबीन वेगळं वेगळं लागतं. तर पाच दहा मिनटं ते मंद आचेवर शिजवून घ्यायचं छान. आता इथं आपला मसाला तयार आहे, भाजी तयार आहे, म्हणजे खिमा पावसाठी पाव लागणार आहेत. दुपारी आम्ही बाहेरून आलो तर माझ्या लक्षातच नाही की आपल्याला काय बनवायचं आहे, लाँग व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून, आणि आज सोमवार आहे असं. पण मग काय दादाला सांगितलं की अरे ब्रेड आणायचे तर राहूनच गेले पाव आणायचे, पण पाऊस चालू असल्यामुळे तोही कंटाळा करत होता. शेवटी मागे लागून लागून म्हटलं आता संध्याकाळ झालेली आहे, बस झाला आता, चल बाहेर आपण. मी त्याला जबरदस्ती काढलं, चला मग तुम्ही पण माझ्यासोबत पाव घ्यायला. मार्केटमध्ये बघा पाऊस चालू आहे झिमझिम, तरीही गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. उत्साह इतका प्रचंड आहे ना, गणपतीच्या आगमनाची तयारी, हरतालिकेच्या पूजनाची तयारी, म्हणजे पाऊस असूनही लोकं बघा बाहेर कसे फिरतायत. आणि ह्यावेळेस आम्ही खरंच खूप मिस करतोय, कुठेच काहीच खरेदीला जाता येणार नाही आहे, कारण आपल्याला झालं आहे सुतक. सुतक असल्यामुळे ना बाप्पांचं दर्शन घेता येते ना जाऊन काही सामान खरेदी करता येते. पण बाजारपेठा गजबजलेल्या बघून ना आपण एकदम भारी वाटतं. इकडे बघा तुम्ही तालीम चालू आहे, विसर्जनाची तयारी करतायत सगळेजण, ढोल पथक वगैरे, इतकं छान वाटतंय ना. तो जो म्युझिक आहे ते अंगात असं असं जोश येतो एकदम संचारतो. तर चला आपण पण पोहोचलो आहे आपल्या बेकरीजवळ, पाव घेऊ मस्त आणि चला मग घरी रिटर्न. बघा तुम्ही दर्शन कसं आहे काय आहे बाप्पांचं. आपल्या इथले बाप्पा किती सुंदर सुरेख सुरेख मूर्ती आलेल्या आहेत. फक्त मी हे बाईकवरनं शूट केलेलं आहे लांबून चालता चालता.
कारण पाऊस चालू होता, पायी चालण्यापेक्षा म्हटलं पटकन जाऊ आणि पटकन येऊ, घराजवळच पाव मिळतात. मग काय, आणल्या दोन लाद्या, मस्त छान कापून घेतला ब्रेड आणि मग तवा गरम केला, त्याच्यावर एक चमचा तूप घातलं आणि छान गुलाबी गुलाबी पाव परतून घ्यायचा मस्त. पाव परतो परतला गुलाबी गुलाबी आणि केली मग सर चमचमीत भाजी. दोघी बाजूंनी छान गुलाबी कर परतून घ्यायचा तुम्ही पण बरं का. खरपूस भाजलेला ब्रेड एक नंबर लागतो आणि तुपाच्या फ्लेवरने इतका भारी लागतो ना पाव. बरंच असो, या तुम्ही जेवायला मस्त गरमागरम पाव खिमा.